मित्रो, एका उमेदवाराच्या पत्नीने त्याला प्रश्न विचारला, अहो कालपर्यंत तुम्ही ज्या साहेबांची स्तुती करत होतात, गुणगौरव करत होतात, साहेब श्रेष्ठ आहेत, साहेबामुळे आपला जिल्हा ओळखला जातो असं म्हणत होतात, आत्ताच काय झालं, झोपेत सुद्धा साहेबांना शिव्या घालत आहात. तो म्हणाला, शिव्या दिल्याशिवाय, त्यांच्यावर टीका केल्याशिवाय मला आमदार कोण करेल? मला माझ्याकडे विकास असा सांगण्यासारखं काहीच नाही. तेव्हा त्या उमेदवाराची पत्नी म्हणाली की मी तर रोजच तुमच्यावर टीका करते, मग मी का आमदार बनले नाही आतापर्यंत? मित्र, हा विनोदाचा भाग जरी असला तरी वस्तुस्थिती आहे अशी आहे, केवळ द्वेष करून, केवळ टीका करून, केवळ घालून फाडून बोलून माणसं मोठी होत नसतात. माणसं मोठी तीच होतात जे सातत्यानं समाजसेवेमध्ये, समाज म्हणजे एकट्या समाजात नाही तर सकल समाजामध्ये जी माणसं काही एक योगदान देतात, सगळ्यांना सोबत घेऊन जातात, सगळ्यांना आपलं समजतात, अशा माणसांना समाज आपलं समजतो आणि त्याच्या पाठीमागे उभे राहतो. हा, आता तुम्हाला असं वाटेल की मग एवढं सगळं योगदान दिल्यानंतरही, सगळ्यांना आपलं समजल्यानंतरही त्यांच्यावर टीका का होतात, त्यांना विरोध का होतो? तर त्यांना विरोध होण्याचं कारण तो रोज थोडाच होतो, निवडणुकीच्या काळातच होतो. निवडणुकीच्या काळामध्ये का होतो तर काही जणांचं भांडवल निवडून येण्यासाठी फक्त पुढच्या व्यक्तीचे दोष काढणं एवढंच असते, त्यांच्याकडे सांगण्यासारखं काहीच नसते. मग फक्त त्यांच्यावर टीका केल्यानंतर, त्यांचा द्वेष केल्यानंतर काही माणसं आपल्याकडे येतील, एकवटतील आणि मग आपण विजयी होऊ अशी भावना घेऊन काही माणसं आपला राजकीय प्रवास करतात. राजकीय प्रवासासाठी केवळ टीका हा एकच मुद्दा चालत नाही, विकास हा मुद्दा चालतो, नेतृत्व गुण हे चालतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि तुमच्या दुटप्पीपणाचा लोकांना किळस येतो, त्यामुळे हे दुटप्पीपणा बाजूला ठेवून आपण वाटचाल करणं अतिशय गरजेचं आहे. आणि कोणाचा तरी द्वेष केल्यानंतर माणसं संपत नसतात.
तर माणसं त्यांच्या विकासानं, त्यांच्या योगदानानं मोठी होत असतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. धन्यवाद.